तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि क्षितिजला पुढं लावलं आहे मी. आज आपण चाललो आहे शिकोबाला, म्हणजे कुर्मदास लवळपशी हे देवस्थान आहे आणि ह्याची कहाणी पण अशीच आहे, ती पण तुम्हाला परत सांगेन. तर मंडळी, संत कुर्मदासांची तुम्हाला मी कथा सांगतो. संत कुर्मदास हे पैठणचे, त्यांना हात आणि पाय नव्हते, म्हणजे कोपरापासनं पुढं हात नव्हते, गुडघ्यापासनं खाली त्यांना पाय नव्हते. एक दिवस काय झालं, ते त्यांच्या आईला म्हणाले, आई आई चल लवकर, आपल्याला कीर्तनाला जायचं आहे. कीर्तना कीर्तन कोणाचं होतं तर एकनाथ महाराजांच्या पंजोबाचं, म्हणजे भानुदास महाराजांचं कीर्तन होतं. मग ते कीर्तनाला आईला म्हणले, आई मी तुला परत कधी त्रास देणार नाही, मला कीर्तनात नेऊन फक्त सोड. मग तिथं गेल्यानंतर कीर्तन चालू झालं. कीर्तन झाल्यानंतर ते काल्याचं कीर्तन होतं आणि तिथून पुढं जायचं होतं पंढरपूरच्या दिशेने, कारण की एकादस जवळ आली होती, आषाढी एकादस जवळ आली होती, म्हणून दिंड्या सगळ्या हलणार होत्या. मग त्या टायमाला भानुदास महाराज संत कुर्मदासांना म्हणाले की बाबा आलास का रे कुर्मदासा, बरं किती दिवस तू आईला त्रास देणार? संत कुर्मदास म्हणाले की आता हा शेवटचा त्रास, इथून पुढं मी आईला अजिबात त्रास देणार नाही. ते म्हणले ठीक आहे. मग ते म्हणाले मी तुमच्याबरोबर येऊ का पंढरीला? ते म्हणाले तुला कसं यायला जमल पंढरीला? संत कुर्मदास म्हणाले तुम्ही नुसतं हो तरी म्हणा, मी बघा कसं येतो तुमच्याबरोबर पंढरीला. तर ठीक आहे म्हणले. मग ते हो म्हणाले. हो म्हणाले म्हणलं की दिंडी चालू झाली. दिंडी चालू झाली की संत कुर्मदास काय करायचे, दिंडीच्या आधीच पुढच्या गावात जाऊन सांगायचे की भाकरी कालवणं तयार ठेवा, उद्या सकाळी दिंडी येणार आहे आपल्या गावात, वारकरी जेवू घालायचे तुम्हाला. ही पुढं कुणीतरी जाऊन सांगावं लागतं. ही काम संत कुर्मदास करायचे. पण ते कसे करायचे, लोटांगण घेत घेत फरफटत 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 त्यांची चाल असायची, ना हात ना पाय. मग असं करत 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 पुढं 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 आले. मग आंबेजोगाई, परत बार्शी, मग बार्शी नंतर पुढचा मुक्काम होता तर कुर्डवाडीच्या पुढं ते आले फरफटत फरफटत फरफटत. आणि कुर्डवाडीच्या पुढं लवळ हे नाव गावाचं नाव आहे, लवळ. त्या गावावर आल्यानंतर त्यांचा धीर सुटला. धीर सुटला, त्यांना अक्षरशः पुढं फरफटायला येईना, लोटांगण घालायला येईना, काहीच करायला येईना, काहीच करायला येईना. आणि तिथे ते निश्चित पडले. त्यांच्या अंगात सगळे खडे रुतलेले होते, त्यातनं रक्त येत होतं, ते वळत होते. एवढा लांबचा टप्पा जर वेळेस चालणं एवढं सोपं नाही, ते शक्य नव्हतं त्यांना. मग तिथं ते निश्चित पडले. पाठीमागून भानुदास महाराज आले आणि त्यांनी बघितलं की काय झालं नेमकं. बघितले तर ते म्हणाले, अरे संत कुर्मदासा, आपल्याला पुढं जायचं आहे, चल आता. तर संत कुर्मदास म्हणाले, नाही, आता मला काय हालचाल होईना, माझं शरीर मला साथ द्यायना. ते तिथंच पडले निश्चित.
मग ते भानुदासांना तिथून पुढं जाय जाऊ वाटाना त्या त्याला सोडून. ते म्हणले चल. नाही म्हणले महाराज तुम्ही पुढं जावा. पुढं गेल्यानंतर आता फक्त एकच मुक्काममध्ये राहिला होता, त्याच्यानंतर पंढरपुरातच जाणार होते. मग ते चल म्हणल्यानंतर पण त्यांना काय हलायला येईना. मग ते म्हणले असं कशी झाली तुझी अवस्था? ते म्हणले मी हल्ल्यापासनं अन्नाचा कण पण घेतला नाही आणि पाणी पण नाही पिलो. मग ते संत भानुदास म्हणले असं का तू केलं? मग ते म्हणले इथं कोण माझा मलमूत्र काढायचा, मला हात ना पाय नाही, मी कसं काय करायचं? त्याच्यामुळं त्यांनी अन्नाचा कण नाही पाणी नाही पित नव्हते ते. तसंच फरफटत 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 ते पुढं चालले होते आणि आता त्यांच्या शरीरातनं त्राण निघून गेलं होतं सगळं. मग ते ते म्हणाले शेवटचं की तुम्ही पंढरीला गेल्यानंतर विठुरायाला दोनदा नमस्कार करा, एक नमस्कार तुमचा असेल, दुसरा नमस्कार माझा असेल. मग तसंच झालं. ते तिथनं पुढं पंढरी पंढरपूरला गेले, विठुरायांसमोर उभे राहिले, विठुरायाला नमस्कार केला. नमस्कार केल्यानंतर भानुदास महाराजांनी विठ्ठलाला पाहिलं, विठ्ठलाने भानुदास महाराजांना पाहिलं आणि सगळी हकीकत विठ्ठला विठोबाच्या लक्षात आली. लक्षात आल्यानंतर विठोबा म्हणजे विठ्ठल रुक्मिणीला काय म्हणाले की तू ही वारी सांभाळ, मी माझ्या भक्ताकडे जाऊन येतो. आणि एकादशी दिवशी विठ्ठल तिथून कुर्मुदासला आले. कुर्मुदासला आल्यानंतर तिथं बघितलं की समोर पडलेला आहे, निश्चित पडलेला आहे संत कुर्मुदास. पडल्यानंतर त्यांनी हाक मारली कुर्मुदासाला, कु बाळा कुर्मुदासा मी आलोय बघ माझ्याकडं. तेव्हा अर्धवट डोळ्याने कुर्मुदासाने विठ्ठलाकडं पाहिलं. त्या टायमाला खूप संत कुर्मुदासांना खूप आनंद झाला. तसंच फरफटत फरफटत ती विठ्ठलाकडे सरकायला लागला. पण विठ्ठल पुढं आले, त्यांनी संत कुर्मुदासाचं डोकं आपल्या मांडीवर ठेवलं आणि म्हणाले तू जिंकलास, तुझं ध्येय जिंकलं, बघ मी तुझ्या भेटीला आलोय. एवढं बोलल्यानंतर संत कुर्मुदासाने तिथंच त्यांचा प्राण सोडला. शेवट विठ्ठलाने संत कुर्मुदासांना दर्शन दिलं. ही अशी भक्तीमध्ये शक्ती असे. विठ्ठल स्वतः एकादशी दिवशी तिथं आले. मग असं म्हटलं जातं की एक आषाढी एकादशीला विठ्ठल पंढरपुरात नसतात, तर आषाढी एकादशीला विठ्ठल लवळ या गावी कुर्मुदासाचं जे ठिकाण आहे तिथं असतात. तिथं त्यांचं ते म परत मोठं मंदिर बांधलं झालं. तिथं एक विहीर आहे बघा. ते विहिरीमध्ये एक वैशिष्ट्य असं आहे की त्या चंद्रभागेला जर का पाणी आलं तर ते पाणी ते विहिरीत येतं. चंद्रभागेला जर पाणी कमी असलं तर ते पाणी ते विहिरीत पण कमीच राहतं. असे ही संत कुर्मुदासांची कथा.
तर लय मोठी यात्रा भरते, लय गर्दी असते इथं. आजूबाजूची सगळी तालुक्यातली गावं जवळजवळ इथं येते ते. हजारोंच्या लाखोंच्या संख्येने माणसं असते तिथं. नाही बसू का आपण? बसू, चल अरे चल
पित्त होतंय मला.
बसू की. तर इथं एक विहीर आहे. हे विहिरीचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथं आजच्या दिवशी एकादशीच्या दिवशी विहीर ही फुलगच्च भरलेली असते. हे बघा, भरपूर पाणी असतं विहिरीमध्ये आणि चंद्रभागेचं पाणी इथं आलेलं असतं. ही एवढं विशेष आहे की विठ्ठलाने दिलेलं एक वरदान आहे कुर्मुदासांना.
ह्याचं एक काय माहिती आहे का तुम्हाला?
हां
जेवढं त्या नदीला पाणी आहे का तेवढंच तिथं पण पाणी असतं.
हां
नदीत तिथं थोडंसंच पाणी असलं तर इथं पण थोडंसंच पाणी असतं.
हा
आणि नदी जर नदीला पूर जर आला तर ह्या विहिरीला सुद्धा पूर येतो, म्हणजे काठोकाठ भरती.
भरती ना.
हा, इकडं पाऊस हो नाहीतर ना हो, तेवढं ते भरलेलं असतं म्हणजे असणार.
चांगला आहे का? चांगला आहे का? चला.
अगं मोठे काय
हा तिला कडया बघायच्या ते. ठीक आहे, तिथं पलीकडं आहे त्या, तिकडे जाऊनच बघ की सरळ. तर आता आम्ही परतीच्या मार्गावर आहे, कारण किती जरी फिरलं हिच्यात तरी कमीच आहे, किती जरी बघितलं तरी कमीच आहे. म्हणलं चला आता महागारी जावं. काय घ्यायचंय का तुला अजून?
काय नाही.
तुला?
कुठे गेले ते आता? सगळे गेले असतील यात्रेलाच. घरात बरोबर कोण आहे? तात्या आहेत की निवांत झोपला. कुठे गेली सगळी? कशी झाली वारी? हा का पाय दुखत होता काय <laughs> आता? गुडघा दुखतोय तात्यांचा. खाली आहे ते का बघून येते मी. तात्या झोपलं होतं, नेमकं कुठे गेले ती कोण माहिती नाही. कोणी यात्रेला गेलंय, कोणी खालीच आहे रानात. बघते आता खाली आहे ती का. वैरण केवढी मोठी झाली, आपण मध्ये आलतो तेव्हा छोटीच होती. दिसतंय नाना तर खालीच दिसतोय इथं. काय करतोय? वैरणी आवाज ये नाही त्याचा. एक जोड गेली ती जाऊन आल्यावर आता ही जाईल एक जोड. देवाला घरी लागतंय माणूस, गुरं आहे ती, पाणी लाईट पाण्याची असल्यामुळे सगळ्यांना एकदम जाता येत नाही. ए या देव रादेव,
पाणी आता आले ना खालती आता आता
होय पाणी खेळते काय? पाणी खेळते
हरिण दिसलेला मला. अहो, आता दोन मिनिटात लय हरणं गेले, भोगाच्या भोगा गेले.
मग ओख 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 पळतय, ओख मकत न पळतय तो, ह्याच्यात नाही दिसत गवतात ना. गेलं की एक पळून बापू बसनं गेलं, बापू बसनं जवळ ना. तुम्ही नाही जायचं यात्रेला?
जायचं की थोडं ना, पाणी निघलं पाहिजे की खिरीचं.
हा पाणी म्हणलंच तरी. आजी
आम्हाला हरिण कुठे गेलं काय तिकडे?
आई बी नाही का गेली?
नाही गेली.
बरं बरं, आण मग आजीत बोलून. का भीती वाटते तुला?
नाही.
भीती वाटत नाही ना? जा मग.
खेरीगड गेली साप.
साप आहे ते काय लय अडचणीत जाऊ जाऊ नको मग.
आम्हाला तीन हरिण दिसले.
बरं बरं, आता गेलं की तुझ्या कडावर नाही एक, तो लक्षच नाही.
दिसलं की इथून एक गेला आणि एक इकडे दोन गेले.
पाणी चालू आहे मस्त पैकी.
पिल्ल बी दिसलं आम्हाला.
अरे तिकडे माघार गेला आता इकडे हो इकडे.
दिसलं खाली गेलती काय हरणं?
इकडे गेलती वा, परत इकडे गेली आता.
हा, पिलू गेलं माघारी मग आता. हा,
त्याला दिसलीच नाही ती पहिले दोन तीन हरण त्याच्यामध्ये माघारी गेलाय वा. पहिले दोन तीन गेली तिकडे गेली केळीत आणि ती तिथनं पिलं
तू गंध बिन लावून आलाय का घरीच लावला होता?
घरी लावलं सकाळी मामाने.
<laughs>
मामाकडे आहे ना लय दूध.
तू जायचं नाही काय
जायचंय.
पाणी निघल्यावर?
हा आता दार आहे.
तात्यांना बी धरा जमत नसतील आता, गुडघा दुखतोय वाटतंय. अजून आंबा आहे का घरात? ह्याला नाही दिसत आता, ह्यांचं संपलं आता. तिकडे एक झाड आहे, त्याचा आंबा आहे. तुम्ही खात नाही कोणीच?
आपल्याला
बारकेपणी मिळत नव्हतं काय, तवा लय खाऊ वाटायचं ना. आता एवढी मोठी झाड आहे ती सगळ्या रानाने, तर आता आंबा खाऊ वाटत नाही त्याला. हो का, सगळं सडून गेलं ते आंबा, सगळं सडून गेलं ते खाली. इकडे भेटलं का कसं आंबा पडते हे बघा आंबा असं. आणि तरी पण मी घेऊन गेलो लोक नाव ठेवते ते बाबा मला.
हा त्याला दाग नाही कुठं.
आओ पडला असलंच काढायचं काय, हात लावूच तर पडायला लागलं.
नाही बोज आहे का त्यात अवघड नाही
हा आंबा मोठा आहे हो, मोठा आहे आंबा.
त्याला नाही दाग एक सुद्धा. पिकू घातल्यावर थोडं पिकायला आलं की
आमचं प्रत्युष यायचं आहे, प्रत्युषला ठेवायचं तर दोन चार खायला.
काय की हे हे पिकायला आलं असं डंक मारते त्या माश्या खराब होते.
पावसाळ्यात दिवसाचं असंच होतं तयार.
त्याला ही खराब आहे.
नाही ते नको घ्यायला, घ्यायलाच नको.
अहो असं हे घ्या, कडक कडक असणार
कडक कच्च दिलेलं आहे पिकुल्यावर
ते कच्चच काढलं ते,
पिकलेलं नका.
पिकू घातल्यावर पीक केलं चांगलं.
कारण पीक आणि पिकत सुद्धा नीट बघा, कारण का बारीक सुद्धा झाले पांढरे पांढरे सुद्धा पडले
सुत पडलेली असते ते ना, बघूनच खाऊ. अरे तू एक पण नीट काढ ना, सगळं लागला खाली आपटायला.
हे नाही
आणि
कच्च्या कच्च्या डाळ्या नसते, पण कच्च्या डाळ्या
निघते ते ना ना चांगलं, मी माझ्यामध्ये नेलेलं चांगलं लागलं.
कच्चा आणि कच्चच खायचं, पिक पिकून द्यायचं नाही.
नसते का? हा पिकायला काय नाही, पीक घातले होते ह्याला काय डंक माशी मारते.
नाही नाही आता नसतंय, झाडाला पिकायला लागलं का मग डंक. हो इकडे तू कसला आंबा खाली बघा, सगळं आंब, सगळं आंब कुजून गेलं ते, सडून गेलं ते.
हा बघ कच्च्या किलो माप आहे, किलो माप असले हा बाय.
आ हा आंबा पिकलं माप. मी पडली होती आता आंब्याला चढकून. <laughs> काय आंबा आहे खाली, सगळ्या रानात आंबा आहे.
दे का
चांगला आहे आंबा हे.
पिकलाय का रे एखादा?
हे पिकलं सगळं आहे ते.
तसं टाकू नका की अजून आता.
त्याला काय होतं? हा, काय होत पण बॅटात नाही भरायची.
तुटं नाही.
लय आहे ती का रे अजून आंब?
आंबा उतरला नाही.
या आंब्याला उतरलं नाही.
कुणी खाई ना?
राधाने आणली बाई.
कट्टाळून गेली कट्टाळून. राधा पिशवी आणली काय?
इकडून इकडून.
<laughs> कशी आली?
बापू कुठे गेलाय बघ जा.
बापू खाली गेला खरं, त्याच्याकडे लक्ष ठेवावं लागन. आईला बोलवा गेलाय ती.
घ्या वाटतं ते विहिरीकडे गेलं. पण नेमके आटोपलं विहिरीपाशी का तिकडे?
अगं मी माणसं हुडकाय गेली तिथं वर घरी दुसरी माणसं आली काय? <laughs> आजी आली इथं.
अजय का आले हो?
हुडकाय गेलती घरात कोणीच नव्हतं माणसं म्हणून. कुठे देवाला जाऊन आली का? आताशी आली घरून आली?
हम्म
बरं जायचं का मग आता?
देवाला जायचंय.
आम्ही जाऊन आलो.
मी म्हणली मला टाइम लागेल मग आलो.
चांगलं आहे का बिन बँका माशीच घेतलं ना तर उगं होतं न्यायचा होता ना फेकून द्यायचं.
नाही राहू दे.
राहून द्यायचं. मी काय घ्यायला लागले का?
अगं सकाळ दहा दहा बारा आहे ते हे तर बेल गोळा करून ठेवले ते आटलेले आहे ते बेल म्हणा बेल
काय निघाल मग मग काय
बेल बेल बेल.
बेल हा
बेल वय? हा हा हा.
हाताला घुसलं माझ्या हातात तसलं लावा लाकूड घास दिसलं वाळलं वाळला घुसलं.
कसला
पाणी पिणी घेतलं का?
ना असं होत झाला बा
कोणीच नव्हतं घरी. तिकडे मामा काय म्हणतात आहे? अगं अगं खाली तांब्या तर बघ. <laughs> बाद झालं आता, बाद झालं आता, बाद झालं. बाबा बघ तुझ्या आजी घेतली, तुझ्या आजी घेतली आमच्या दाजाने. काय करायचं मग?
गडीभर म्हणावं खाली काय राहायचंय का काही? शाळा सुरू झाली ना का त्याची अजून?
झाली की आज रविवार आहे की.
नाही नाही झाली नाही काय.
हा मला मी काय पिते ग? माकडे मग काहीच नको म्हणावायला जा.
तोंड जुळलेलं घ्यायची म्हणजे पूर्ण पक्व. हा तसं पूर्ण पक्व झालेलं तसं ओळखायचं.
चल मी तोड तिकडे जाऊ तिकडे. डाळिंब आहे ती. हा नाही तसलं नाही, तोंड जुळलेली की फक्त.
बरोबर तू जा जाऊ बाई, मी पिशवी
टाक सोडून ह्याच्यात नाही लय न्यायला लागत तोडायला.
अशी डाळिंब आहे ती. एवढी विशेष नाही ती का पण यंदा हाय ना? का कडाच्या वळीची तोडली ती कुणी? जात आहे आता मध्ये तर खुरपली ना काय बाग
होय बाई, सारखं ऊस आलाय सगळ्यांना.
सगळ्यालाच होता नाही का? असं डाळिंब खरेदी करताना घ्यायचं असं तोंड मिटलेलं, ही मिटलेलं आहे. आणि तुम्हाला दुसरं दाखवती. ही अशी फकलेली तोंडाची ना गोड लागत नाही ती, ही परिपक्व झालेली असते ती अशी डाळिंब. आय कुणकडे गेली ग? बा वाटतंय काय मला ह्याच्यात शिरायचं.
ठीक आहे.
हा घे तोंड का अशी तोंड मिटलेली घ्यायची बघ.